त्यांच्याकडे पुरावे दिले मुख्यमंत्र्यांना सुद्धा राज्यपालांना त्यांच्याकडे पुरावे पण कारणी दासा भ्रष्टाचार मला असं वाटतं की आपल्या देशाच्या लोकशाहीला सरकारने केलेली कृती म्हणजे एक बट्टा लागलेला आहे मला असं वाटतं की सरकारने स्वतःच्या आपल्या देशाच्या देशा लोकशाहीला सरकारने केलेली कृती असं म्हणजे पट्टा लागलाय मला असं वाटतं की स्वतःच्या आपल्या देशाच्या लोकशाहीला सरकारने केलेली कृती असं म्हणजे पट्टा लागलाय मला असं वाटतं की स्वतःच्या लोकशाहीला सरकारने केलेली कृती असं म्हणजे भट्टा मला असं वाटतं की स्वतःच्या आपल्या देशाच्या लोकशाहीला सरकारने केलेली कृती असं म्हणजे पट्टा मला असं वाटतं की त्यांनी विरोधी पक्षनेता म्हणून शपथपूर्वक सगळ्या गोष्टी केल्यानंतरही निवडणूक आयोग त्यांनाच सांगते तुम्ही अफिडेविट द्या म्हणजे हा कुठला उफराटी उफराटकारवर आहे आता सुद्धा बिहारमध्ये लाखो मतदारांची नावं जी काय वगळली त्याला काय त्यांनी म्हटलं एस आय आर आणि सुप्रीम कोर्टाला निवडणूक आयोग सांगते की ही वगळलेली नावं तुम्हाला द्यायला आम्ही बंधनकारक नाही मला एक प्रश्न विचारायचा आहे की सर्वोच्च न्यायालयापेक्षा निवडणूक आयोग किंवा आयुक्त हे मोठे आहेत की काय मी सर्वोच्च न्यायालयापेक्षा आपण असं मानतो आणि आहेत घटनेमध्ये की राष्ट्रपतींचे अधिकार हे सर्वोच्च असतात आहेत आता राष्ट्रपतींच्याही वरती उद्या राष्ट्रपती नाही काही सांगतील तर निवडणूक आयुक्त हे राष्ट्रपतींच्या बरोबरीचे अधिकार दिलेले किंवा राष्ट्रपतींच्याही वरती आणि सर्वोच्च न्यायालयाच्या वरती अधिकार असलेले पद आहे का कारण असं जर म्हणणं त्यांचं असेल की आम्ही तुम्हाला बांधील नाही तर मला असं वाटतं की आता एक तर सर्वोच्च न्यायालयाचा अपमान आहे आता त्याच्यावरती सर्वोच्च न्यायालय काय निर्णय घेते हे आम्हाला बघायचं आहे सगळ्या जनतेला कुतुल आहे लोकशाहीची लढाई ही तुम्ही चेपून टाकता आहात आणि परत एकदा सांगतो संपूर्ण जगाने आज पाहिलं की हिंदुस्थानमध्ये जिथे सगळ्यात जगातली जगात सगळ्यात मोठी लोकशाही आपण मानतो त्या लोकशाहीचा बळी किंवा लोकशाहीची हत्या ही दिवसाढवळ्या होते विरोधी पक्ष विरोधी म्हणजे देशद्रोही नाही विरोधी म्हणजे हे जे काय सत्ताधारी आहेत तसं पाहिलं तर आत्ताची परिस्थिती जागतिक परिस्थिती पाहिली तर एका बाजूने अमेरिका जी काही धमक्या देते ट्रम्प ज्या काही धमक्या देते अशा वेळेला हे देशावरचं संकट आहे असं आम्ही मानतो आणि जसं पेलगामवरच्या हल्ल्यानंतर आम्ही सगळे विरोधी पक्ष हे एक दिलाने एकजुटीने देशासाठी पंतप्रधानांच्या सोबत उभे राहिलो तसं पंतप्रधानांनी देशातील सर्व पक्षांना एकत्र बोलून विश्वासात घेऊन देशासाठी आपण काय करू शकतो हे विचारण्याची आवश्यकता होती नव्हे तशी आमची अपेक्षा होती पण तसं न करता अमेरिका वगैरे नंतर देशाचं संकट नंतर बघू पण आधी भाजपावरचं संकट आणि झालेली मतांची चोरी जी पकडली गेले ती कशी लपवता येईल ह्याचा हा आटापिटा चाललेला आहे हे उघड उघड दिसतंय म्हणून एकूणच मी सर्व जनतेला आवाहन करतो आहे की जे काय चाललंय हे तुम्हाला पटते आहे का कारण भ्रष्टाचारांबद्दल आम्ही जो काय आवाज उठवला आहे रान आता पेटवायचं आहे महाराष्ट्रामध्ये तर मी सांगितलंच आहे की प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे आपण सगळे जाल तिथे या भ्रष्टमंत्र्यांबद्दल चर्चा करा लोकांना समजून सांगा आणि त्याचबरोबरीने ही मतांची चोरी ही लोकसभेला आपण फटका खाल्ला आता बिहारमध्ये म्हणजे मी जे, जे तुम्हाला सांगत होतो की आता मतदारांनाच ते सांगते की तुमची ओळख पटवून द्या तुमची ओळख पटवून द्या मग तुम्ही काय ओळख पटवून देण्यासाठी नक्की प्रमाणपत्र काय देणार आहात कारण आधार कार्डसुद्धा आता प्रमाणपत्र म्हणून धरलं जाते ना जात अजून त्याच्याबद्दल सुद्धा द्विधा आहे नेमकं काय दाखवायचं कारण अनेक जणांना जे ग्रामीण भागातले आहेत आणि काही जे शहरी भागात सुद्धा आहे त्यांच्याकडे जन्माचा दाखला हा आहेच असं नाही मग हे शेवटी जे काय चाललेलं आहे म्हणजे तुम्हाला जे काय वाटतं की हे आ, ही मतं आपल्या विरोधात आहेत त्यांची ते, सरळ छाटणी करायची आणि जसं राहुल गांधींनी दाखवून दिलं तसं मतांची चोरी करून आपली मतं वाढवायची हा संपूर्ण जो काही चाललेला आहे हा खेळखंडोबा आणि हा दरोडा आहे लोकशाहीवरचा सगळ्यांनी मिळून त्याचा विरोध केला पाहिजे आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये त्याने व्हीव्हीपॅट पण काढलं म्हणजे आम्ही जी मागणी आमची होती एक तर बॅलेट पेपरवरती निवडणुका घ्या व्ही व्ही पॅटवरती तुम्ही व्ही व्ही पॅट ठेवल्यानंतर त्या रिसिटची मोजणी करा ती मोजणी कधीच झालेली नाही आहे एक काही थोडंसं एक त्याला काय म्हणतात सिम्बॉलिक अशी मोजणी होते आता ते व्ही पॅट पण काढून टाकतात म्हणजे आमचा व्ही व्ही सुद्धा संशय होता ती रिसिट पडते की नाही ती दिसते ती तशी जसे तशी खाली पडते की नाही मग एक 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 निर्णय हे निवडणूक आयोग स्वतःच्या मर्जीनुसार घेत चाललेले आहेत म्हणून ते मी विचारलं की निवडणूक आयोग राष्ट्रपतींपेक्षा मोठे झालेत का निवडणूक आयुक्त जाऊद्या त्यांच्याकडे आज तोंड दाखवायला जागा नाही त्यांनी दुसऱ्यांच्या पापांवरती पांघरून घालण्याचं एकच काम त्यांच्यावरती त्यांच्या श्रेष्ठीने सोपवलंय मी त्याच्याबद्दल काही बोलू इच्छित नाही एक तर दिल्लीमध्ये जो काही आज तमाशा जो केंद्र सरकारने केला तो अत्यंत लांछनास्पद आहे त्यांनी विरोधी पक्षांना मला असं कळलं की खासदारांना सांगण्यात आलं की तुम्हाला निवडणूक आयोगांकडे नेतो गाडीत बसून त्यांना पोलीस स्टेशनला नेलं आता ही माहिती किंवा ही बातमी खरी असेल तर हे उघड उघड दरोड्याचंच काम झालं आणि म्हणून मला असं वाटतं की परत एकदा पंतप्रधान असतील किंवा संबंधित मंत्री असतील त्यांनी समोरासमोर बसून जे प्रेझेंटेशन राहुल गांधींनी सगळ्यांनी दिलं ते त्यांनी स्वतः समजून घ्यावं सगळ्या देशभर हा मुद्दा लागला पाहिजे लावून धरला पाहिजे कारण देशातल्या लोकशाहीचा हा विषय आहे जसं लोकसभेला त्यांनी मतांची चोरी केली महाराष्ट्रात विधानसभेला सुद्धा ते परकला प्रभाकर पण बोलले की सहा महिन्यात जवळपास पंचेचाळीस लाख मतं वाढली हे आधी कुठून मत त्याच्यामुळे मी तर सगळ्यांना सांगतोय की आपलं नाव पहिलं तपासून घ्या मतदार यादीत आणि आपल्या आपल्या नावा पत्त्यावरती आणखीन काही मतदार घुसलेत का घुसवलेत का, का हे सुद्धा तपासा असं मी नागरिकांना आवाहन करतो एकीकडे निवडणूक आयोगावर उपस्थित शरद पवारांचं एक मोठं वक्तव्य होत एकशे साठ एकंदरीत उमेदवारांनी निवडून देऊ दोन जण भेटली होती नाही एक सांगतो तुम्हाला निवडणुका आल्यानंतर अशी लोकही भेटत असतात पण त्या गोष्टी कधी आम्ही गांभीर्याने घेतल्या नाहीत आता असं वाटते की पुन्हा ती लोक आता कुठे ती शोधून कारण त्यांना जास्त आम्ही काय तेव्हा फार दिलाच नव्हता कारण आम्हाला अशा पद्धतीने जिंकायचंच नव्हतं आमच्या आमच्या कर्तृत्वावरती विश्वास आहे म्हणून आम्ही त्यांच्या नादी लागलो नाही आणि आता खरंच ते जे काय भेटून गेले ते पुन्हा कुठे सापडत आहेत आणि सापडले तर त्यांच्याकडनं या गोष्टी आम्हाला रस आहे नाही मला याच निवडणुकीत नाही यापूर्वी सुद्धा अगदी जेव्हा आमची भारतीय जनता पक्षाबरोबर युती होती तेव्हा ने ते, एक नेते ईव्हीएम कसं हॅक केलं जातं हे त्याचं त्यांनी इकडे आम्हाला प्रात्यक्षिक दिलं होत नाही आता ते नेते नेते नाही आहेत आता नुसतेच आहेत काय हो आता संजय राऊतांशी मी बोललो आता पुन्हा याना तिकडे पोलीस स्टेशनला नेलं असताना मला असं कळलं की संसदेत घाई दोन बिल काहीतरी त्यांनी मंजूर करून घेतली आता त्याच्यावरनं परत तिकडे होईल चार वाजता परत म्हणजे आपली इथे प्रेस चालू असताना तिकडे संसद सुरू झाली असेल आज दो जगह पर जन आंदोलन हुए एक तो महाराष्ट्र में भ्रष्टाचार के खिलाफ शिवसेना ने आंदोलन छेड़ा था और मुझे सारे लोगों को मैं धन्यवाद देना चाहता हूँ सारे शिवसैनिकों को भी मैं धन्यवाद देना चाहता हूँ बड़ी संख्या में महाराष्ट्र के हर जिले में शिवसैनिक आए थे और उनके साथ ही साथ मैंने देखा कि जनता भी आई थी कई बार हमने भ्रष्टाचार के खिलाफ आवाज उठाया है पिछले आ, सत्र के दरमियान हमने सबूत के साथ इनके भ्रष्टाचार के जो भी नकाब थे वो हमने फाड़े हैं इसके बावजूद हम राज्यपाल महोदय जी से भी मिले उनको भी सारे सबूत दिए लेकिन कोई दखल अंदाज करने के लिए तैयार नहीं है और इसीलिए आज हम रस्ते पर उतरे साथ ही साथ जब हमारा आंदोलन यहाँ चल रहा था दिल्ली में इंडिया आगाड़ी के सारे सांसद चुनाव आयुक्त को मिलने जा रहे थे उनके सामने जाकर हम आंदोलन करना चाहते थे बीच रास्ते में उन्हें रोका गया और पुलिस स्टेशन में जाकर अरेस्ट कर दिया गया ये तो मुझे ऐसे लगता है कि हमारा आंदोलन इलेक्शन कमिश्नर के खिलाफ है इस बीच में सरकार और भाजपा क्यों आ रही है हमें पता नहीं इसका अर्थ साफ है कि जो उन्होंने चोरी की है उसको छुपाना चाहते हैं जो चोर है उनको वो रक्षण उनका करना चाहते हैं मुझे ये उम्मीद थी कि भले प्रधानमंत्री या प्रधानमंत्री तो कभी सामने सामने आते नहीं आ, उन, उनके ओर से कुछ दो चार मंत्री सामने आकर इनके साथ कुछ विचार विमर्श उन्होंने किया होता तो और चर्चा की होती तो रास्ता निकल आता था लेकिन इनको चोरी छुपानी है इसका अर्थ साफ है कि उन्होंने चोरी की है सर, उत्तर काशी में जो आप... सबसे पहले सर, सर वोट चोरी का जो आरोप किया जा रहा है आप कह रहे हैं तो लेकिन नितिन तो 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 गडकरी के एक इंटरव्यू तो में, में साढ़े तीन लाख वोट्स डिलीट हुए तो क्या आप उनको उनके कुछ विद इन पार्टी भी दुश्मन हो सकते इसका मतलब साफ है अर्थ साफ है अगर लेकिन एक बात तो सही है ना कि नितिन गडकरी जी ने भी मान ली बात मतलब ऐसे हो सकता है हुआ ऐसा कोण है नितिन ऐसा कौन मोहन भागवत नितिन की शिक्षण आणि आरोग्य हे आता व्यापारी करत झालेला आहे सर्वसामान्य लोकांच्या आता शिक्षण आणि भागवत साहेब किती कान आणि किती वेळा टोचणार पण त्या कान टोचण्याचा काही परिणाम होतोय का कान टोचण्याचा काहीतरी परिणाम झाला पाहिजे ना मुळामध्ये शिक्षण आणि आरोग्य हे फार महत्वाचं आहे शिक्षणावरती जिथे प्रश्न उपस्थित केला जातोय अशांचे कान टोचून काय मिळणार आहे

वो लोग कहाँ कहा गए वो लोग हम ढूंढने की कोशिश करेंगे और अगर मिल जाए तो समझने की कोशिश करेंगे कि ये कैसा मामला है क्या है इसका अर्थ ये नहीं है नहीं कि नहीं नहीं अब अब चोरी नहीं नहीं तो हुई है और मेरी अपेक्षा यही थी मैं दोहराता हूं बात कि बीजेपी की ओर से नहीं लेकिन गवर्नमेंट की ओर से कोई मंत्री या कोई रिटायर्ड जज या कोई भी आकर आमने सामने बैठकर राहुल जी ने ये सारी बातें कही हैं तो उसमें कितनी सच्चाई है समझ लो समझ लो ना हम देशद्रोही तो नहीं है पूरे दुनिया में अपने खिलाफ अभी अमेरिका है बाकी सारे लोग हैं देश है तो अब ऐसी स्थिति में विपक्ष को साथ लेकर देश का हित अगर प्रधानमंत्री सोचते तो उनके ऊपर ये बात ऐसी नहीं आती जांच की मांग कर रहे हैं जैसे जेपीसी से जांच हुई थी या जेपीसी जिस तरह से इंटरप्रेट करती मैटर्स में क्या आप कोई नहीं अभी अभी जैसे जैसे मैंने कहा कि कभी ऐसे कहा जाता है इलेक्शन कमीशन ने कहा राहुल जी को कि आप एफिडेविट दे दो बराबर है आप कोर्ट में जाओ कोर्ट में जाए तो आप क्या करेंगे अभी जो फिलहाल कल या परसों उन्होंने कहा कि जितने डिलीटेड नाम है देने की हमें कोई बंधन नहीं है तो क्या इलेक्शन कमिश्नर राष्ट्रपति या सुप्रीम कोर्ट से भी ऊपर चले गए क्या इतना अधिकार उनको दिया है क्या ये सुप्रीम कोर्ट का अवमान नहीं है क्या करेंगे अब सुप्रीम कोर्ट में जाए भी अगर इलेक्शन कि कहें हम, हमें कोई बंधन नहीं है तो करेंगे कर। बीजेपी के में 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 की लोग क्या के तो कर गए। तो क्या ये, आ, ये तरीका हमेशा से बीजेपी का देखो अभी एक बात तो ये तो बात स्पष्ट है लोकसभा के दरमियान लोकसभा का जो चुनाव परिणाम आया महाराष्ट्र के लिए उसके बिल्कुल विरोधी विधानसभा में आया बीच में सिर्फ पाँच या छः महीने गए थे पर कला प्रभाकर जी ने खुद कहा था हमने तो उनको नहीं कहा था कि इस छह महीने में लगभग पैंतालीस हजार वोट बढ़ गए कहाँ से आए वो लोग कौन है ये लोग और इसीलिए राहुल जी ने जो मुद्दे उठाए हैं वो गंभीरता से लेने की आवश्यकता है कि कुछ लोग जहाँ एक एड्रेस पर 30-30 वोटर रजिस्टर हुए हैं कहीं पर 200 लोग हैं फिर जो 70 साल की उम्र और उसके ऊपर के जो है फर्स्ट टाइम वोटर दिखाए गए हैं तो ये सारी चीजें हैं कौन देखेगा क्या ईवीएम तो तो महाराष्ट्र में तो महाराष्ट्र में, में खासकर आपको लगता है कि चुटकी चुटार यहां भी तो ऐसे में जरूरत होगी सारी वोटर लिस्ट को कहीं भी चेक करने की जैसे कि नहीं।, की नहीं हर एक मतदाता का अभी एक कर्तव्य बनता है कि अपना नाम मतदाता सूची में है या नहीं है और क्या अपने एड्रेस पर कुछ घुसपेटी तो इन्होंने घुसाए नहीं है तो ये भी देखने की आवश्यकता है साथ ही साथ मैं मेरे पार्टी के कार्यकर्ता और महाविकास आघाड़ी के सारे कार्यकर्ताओं को कहता हूँ कि आप मतदाताओं की सूची लेकर घर घर जाकर चेक करो नहीं। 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 नहीं।

जसं सर्वोच्च न्यायालयाने राज्यपालांना एक बंधन टाकलेलं आहे की तीन महिन्याच्या आत तुम्ही ह्याचा निकाल अमुख्याचा लावला पाहिजे तसं मी माननीय सर्वोच्च सुद्धा हात जोडून नतमस्तक होऊन साष्टांग दंडवत घालून विनंती करतो आहे की कृपा करून आपल्यासमोर लोकशाहीची जी केस सुरू आहे तिचा सुद्धा काहीतरी कालमर्यादा ठरून एक निकाल द्या नाहीतर आता हे चौथे सरन्यायाधीश झाले तर त्या किती सरन्यायाधीश झाले पाहिजेत किती दिवसामध्ये तो निकाल लागला पाहिजे असं पुन्हा साष्टांग दंडवत घालून त्यांची माफी मागून नतमस्तक होऊन त्यांच्यासमोर उठा बशा काढून मी त्यांना विनंती करतोय मला आता त्याच्यात फाटे फोडायचे नाही आहेत परत एकदा सांगतो की आज दिल्लीमध्ये जे घडलं ते संपूर्ण जगात आपल्या लोकशाहीला फासणारं लांछनास्पद असं कृत्य सरकारने केलेलं आहे या देशातली लोकशाही ही जगातली एक सगळ्यात मोठी लोकशाही मानली जाते आता ती मानली जाते का मानली जात होती हा प्रश्न पडावा इतपत आता हा सरकारचा कारभार आलेला आहे आमची लढाई ही निवडणूक आयोगाशी आहे त्याच्या बचावासाठी सरकार आणि भारतीय जनता पक्ष काय येतोय या, या प्रश्नामध्ये त्याचं उत्तर आहे मला असं वाटतं ठीक आहे सगळ्यांना धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र